ए तुषार, लय ऊन लागू राहील, चाल कुठेतरी सावलीला जाऊन बसू. चल. हे चाल ना रित्याला निशानला घेऊन. अय रित्या, निशान,
काय रे?
चाल ना कुठेतरी सावलीला जाऊन बसू.
चाललंय गरम होत, सावलीला जाऊन बसू.
चल.
ए थांब थांब, आईला बोलू आपण.
अय आईल, चाल तिकडे सावलीला जाऊन बसू. चाल. चाल लवकर.
आपण लय गरीब आहे रे.
अरे आपण श्रीमंताच्या घरात पाहिजे नव्हतं रे.
हाय ना.
यायला आपण मग तर लय आम्ही असतो राव श्रीमंताच्या घरी.
हा रे.
आपण गरीबी रे यायला.
हे, अरे आपल्याकडे पैसे नाही लय राहते, हा ना रे.
हा रे, यायला आपण गरीबाच्या घरी राहतो.
हा ना, हा ना.
लागत आपल्याला.
ते श्रीमंताची कसे घरात मोठ्या गाड्यांमध्ये हिंडतात त्याच्या आईला.
हा ना. हा रे.
आपल्या गाड्या नाही, काय करावं यार. ते कसे आमिर कसे राहत असते.
हा ना, त्यांचे पैसे राहते लई.
इकडं बस.
इथं बस.
इकडे बस, चल.
बसायचं की बसा.
इकडं इकडं.
याच्यावर बसायचं, बस चल.
शायद आपल्या इकडे लय ऊन आहे रे गावात.
हा रे.
अरे शहरात किती सावली असेल रे.
हा ना.
हा, आपण फ्लॅट मध्ये असतो.
हे श्रीमंताची पोरं किती आता आईस्क्रीम बिस्क्रीम झोपेल बिपेल असती ना आता मस्त.
हा ना.
आपल्याला काय आईस्क्रीम खायला पैसे नाही रे इथं.
हा ना. आम्ही शाळेला सुट्ट्या बीक लागले.
हा रे.
जायला आता कुठं जावं इथं गावाला गेलं.
काम नाही, काहीच नाही.
हा, आपले गरीब घरात नेतलं आपण.
हम्म.
श्रीमंताची कशी असते.
चांगले राहत असतील.
फ्लॅट मध्ये झोपेल असते ते.
काहीतरी मोठं होऊ आपण थोड्या दिवसात अभ्यास.
हम्म.
ए, चला दगड धोंडा खेळू काहीतरी खेळू चला लेक.
चला चला चला.
बरोबर होतं, चला.
बोर होत चला.
हा, मग मी रिंगण पाठीतो, थांब, रिंगण पाठवतो. चला, तिथून खेळू.
इकडं पाड रेश.
या काय?
इथं, इथं. चला, खेळा पहिली खेळा, चला.
हो.
हे बाय, माऊल गेली.
एकाची गेली नाही.
किती घे.
शाळेचे आले हो. मी टाक ना तुझ्या.
ए, चला रे दुसरं काहीतरी खेळू चला.
हा ना, लय बोर होते.
घोडाघोडी खेळायची का?
हा चला खेळू.
चला ए, चला आपण गडी वाटून घेऊ.
हा मी घेतो तुषार.
नाही घेतला रितेश.
घेतला आई. चल.
चल झाले गडी.
हा चल.
तुम्ही मारा पहिले.
हा चल.
तुम्ही भारी, चला या.
हा, आम्ही येतो, चल.
काय दिसला तू? अरे हा काय माणूस आहे का हत्ती तो पुरा थोडा जाडा राहतो कधी.
जाऊ दे बुवा, आम्हाला बी नाही खायचं.
हा, देऊ. चला आता इकडं.
बसू आपण.
चला.
अरे माझी चप्पल तुटली तुमच्यामुळे यायला यायला आता मा मी लय आणते धरून.
काय नाही घे, नवी घेऊन टाक ना, नवी घेऊन टाक.
अरे इकडे पैसे का मग मग अरे मम्मी शेतात जाते कामाला, पप्पा जाते इकडे तिकडं.
कधी कधी ते फाटीन चपला?
अरे घेऊन टाकायची नवी, काय होत, पप्पाला म्हणा घेऊन द्या.
अरे गरीब माणूस आहे ना.
रडायचं पप्पा समोर.
आता मग आले आणते घरी.
आपण माझी चुकून तुटली.
हा म्हणा खेळत होतो म्हणा, पोरा पोरा आम्ही खेळत होतो, तुटली म्हणा.
हा
मग आता काय सांगायचं त्यांना? तुम्ही सांगते, तुम्ही येशाल घरी आमच्या.
हा येऊ आम्ही, भेटला टाइम येऊ आम्ही.
हा आम्ही सांगितलं.
हा या मग.
हा सांगितलं, चल जाऊ घरी, चला.
हा चला.
आता थोड्या टायमात येऊ, पाच वाजता खेळू आपण, जेवण बिवण करू मस्त.
हा
हा चला चला.
चला.
काय मला काट्यात टाकलं तुम्ही.
मोकार ऊन लागत रे.
हा ना यार, डोकं दुखत लई.
संध्याकाळचं खेळू मस्त.
मस्त पेप्सा बेप्सा खाऊ.
हम्म. चला काहीतरी खेळू, लापाछपी घेऊ, चला उतरा चला.
हा चला.
हा चला. म्हण दहा वीस म्हण.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
तू राजे घे.
हा मी घेतो राज्य.
हा तू राज्य घे.
चला लप्पू चला.
हे चला, लय बोर झालंय, अभ्यास तरी करू चला आता मला ते उद्या पेपर आहे आपला, अभ्यास
चला.
हा चला.
करू चला. ए चाल रे, अभ्यास करू चाल, उद्या पेपर आहे आपला.
पण लय गरिबी यार, आपले आपले बरोबरचे बरोबर श्रीमंताचे क्लास ब्लिस लावित, आपण अभ्यास नाही करीत, दिवसभर खेळत राहतो आपण तिथे.
हा ना यार.
बरोबर आहे, शाळे सायलं बरोबर आहे.
आपले वडील दिवसभर कष्ट करीत राहते, तीनशे दोनशे रुपये रोजानं, आपण
आपण चला अभ्यास करी बघ, चला.
आपण अभ्यास करू चला.
अभ्यास करीत नाही, ते उन्हात एवढे कष्ट करीत आहे.
नुसतं खेळत राहतो आपण.
चला ए तू तुझा तुझा अभ्यास कर, मी माझा माझा
माझ माझा
मी पण माझा करीतो.
अभ्यास करीत.
जाऊ दे, कोणचा पेपर खायला?
माझा उद्या हे मराठीचा पेपर आहे माझा.
माझा आमचा मराठीचा नाही, आमचा गणिताचा आहे.
हा बरं, तुझा अभ्यास कर.
हा.
ए, चला रे थोडं लांब लांब बसू, थोडं लय जवळ जवळ झालंय आपण.
हा चला.
चला.
बस डिस्टर्ब होतो माकर.
तिकडे सरकतो थोडं.
हा ना. मी इकडे बसतो बरं का इथं. गागू नका आता तुम्ही.
आपण काहीतरी शिकू, मोठं होऊ आपण.
हा
आपण ग- काय आपले खेळत नुसतं खेळत.
आपली गरिबी मिटून टाकू आपण.
हा काहीतरी मी पोलीस बनणार आहे, मोठं होऊ आपण.
हा ना, नुसतं खेळत राहतो.
नुसतं आता हे वय खेळत राहतो नुसतं आपण इथं.
नीट मार्क पाडायचे हो पेपरामध्ये.
हा मग.
हम्म.
म्हणतो तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, एवढा अभ्यास करीत या, तुम्हाला मी विचारतो, तुम्हाला काय बनायचंय मोठं होऊन?
मला क्रिकेटर वायरमॅन.
तुला रे, तुला सांग ना, तुला काय बनायचंय?
पोलीस.
शिक्षक.
शिक्षक का? बर.
आमचं झालं विचारून, तुला काय म्हणायचं?
बिझनेसमॅन बनायचंय.
काच दुकान टाकणार?
असं काच बीक मॉल बिल.
हम्म, मग कर अभ्यास मग.
अभ्यास चालूच आहे मला.
दादा आपल्या चालू नाही तो आला.
हा पप्पा चालू आहे.
जाऊ का मग कामाला?
हा जा, हळूहळू जा बर का.
हा.
हे मा बाप्पा गेले का आम्हाला विचार, किती उन्हात अनात कष्ट करीत असतील रे.
अरे
हा ना यार.
आयला ते काम नसते करीत तर मी आता शाळेत नसतो माहिती.
खरंच बरोबर चालू. हम्म.
त्या- त्यांच्यामुळे मी अभ्यास करू राहिलो आता. तुम्ही बी अभ्यास करा काहीतरी व्हा, सगळे आपण अभ्यास करू आता राहू बरं का.
आता आपण पेपरला जाऊ.
चला अभ्यास केला आपण, चला गेला.
मी माझी चप्पल कुठे गेली? तुषार चप्पल पाय दिला तो.
चला.
ए, वही पड रितेश पा.
चला, हातात धरी ते दप्तर कुठं फाटले.
ए, आपण अभ्यास केलाय, चांगला पेपर लिहा बरं का.
हा, मी चांगलंच लिहून आहे, अभ्यास केलाय, मग अभ्यास होईल.
एक तर आपण लय गरीब आहे, चांगलं मोठं व्हा माणसं. टाइम झालाय, चला लवकर लवकर चला पटकन.
चला चला.
बारा वाजले, शाळेला टाइम झालाय.
पाडायचं बरं का सगळ्यांना.
हा मग पाड.
मार्क पाडा बर का. ए, अभ्यास केलाय.
पडणच ना. अभ्यास केला, मार्कच पडत.
ऑटो मार्क वाढायचे ऑटो.
अभ्यासाचे मार्कच नाही.